बंदूक तलवारींमुळे लोकांची पळापळ, भर वस्तीत भर रस्त्यात हा प्रकार उघडकीस आला आहे. आवाज झाल्यानं परिसरातील रहिवाशांनी सांगितले, दोन टोळ्या समोरासमोर आल्या. आरडाओरड करणाऱ्यांच्या हातात तलवारी बघून रहिवाशांना धक्का बसला. भयभीत झालेले नागरिक आपापल्या इमारतीत धाव घेत घरांचा दरवाजा लावून घेतला. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पाहणी सुरू केली. दोन सराईत गुन्हेगारांमध्ये झालेल्या वादातून एकाने दुसऱ्या टोळीवर गोळीबार केल्याची घटना सिडकोतील त्रिमूर्ती चौक परिसरात घडली. गुंडांनी तलवारी ही परजत परिसरात दहशत माजवली. या घटनेने संपूर्ण परिसर हादरला असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. दरम्यान दोन्ही गुन्हेगार टोळ्यांचे सदस्य गोळीबाराच्या घटनेनंतर फरार झाले आहे. याबाबत अंबड पोलिसांकडून त्यांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी, cidco परिसरात राहणारे वैभव शिर्के आणि दर्शन दोंदे या दोन्ही सराईत गुन्हेगारांमध्ये रात्री वाद झाला. दोघांनी एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली होती. काही मित्रांच्या मध्यस्थीने वाद मिटला होता. रात्री 11:30च्या सुमारास सराईत गुन्हेगार दर्शन दोंदे याने वैभव शिर्के यास बोलून घेतले. दोघांमध्ये पुन्हा वाद झाले. दोंदे यांनी गावठी पिस्टल काढत ते वैभववर रोखली. जीव वाचवण्यासाठी वैभवला पलायन करण्याचा प्रयत्न केला असता दर्शनने पाठीमागून त्याच्यावर गोळी झाडली, मात्र नेम चुकला, वैभव वाचला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. या पथकाने या घटनेची पाहणी केली. रात्री उशिरापर्यंत संशयिताचा शोध सुरू होता. रात्री उशिरा अंबड पोलिसांनी एका जणास ताब्यात घेतले असून घटनेबाबत सीसीटीव्ही फुटेज तपासून पोलीस पथक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथक तसेच अंबड पोलीस अधिक तपास करीत आहे.